नमस्कार मित्रांनो, माझा अभ्यास यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या लेखनिक पदाचं जे काही हॉल तिकीटची बातमी आलेली आहे त्याबद्दल माहिती बघणार आहोत. तर इथे आपण बघूया, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित पुणे बँकेच्या लेखनिक पदासाठी 7/8/2021 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरातीस अनुसरून 7/8/2021 ते 17/8/2021 या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत. त्यापैकी परीक्षेसाठी पात्र उमेदवारांना सूचित करण्यात येते की बँकेच्या लेखनिक पदाची ऑनलाईन परीक्षा दिनांक 22/8 ते दिनांक 25/8/2025, मित्रांनो इथे दिनांक दिलेले आहे 22 ऑगस्ट 2025 ते 25 ऑगस्ट 2025 या कालावधीत पुणे जिल्ह्यातील विविध परीक्षा केंद्रावर आयोजित करण्यात आलेले आहे. ऑनलाईन परीक्षेसाठीचे प्रवेशपत्र इथे वेबसाईट दिलेली आहे https://pdccb.recruitlive.in या संकेतस्थळावर दिनांक 14/8/2025 रोजीपासून उमेदवारांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध होईल. बँकेच्या सरळ सेवा भरतीच्या अनुषंगाने बँकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या येणाऱ्या सूचनांचे अवलोकन व पालन करून उमेदवारांनी पुढील सर्व प्रक्रिया पूर्ण करावी. बँकेच्या संकेतस्थळावर वेळोवेळी देण्यात आलेल्या सूचनांचे अवलोकन करून पालन करण्याची सर्वस्वी जबाबदारी उमेदवारांची राहील. तर मित्रांनो, ही सूचना बँकेकडून आलेली आहे. दिनांक 22/8/2025 ते 25/8/2025 या 3 दिवसांच्या कालावधीमध्ये लेखनिक पदासाठी ऑनलाईन परीक्षा विविध परीक्षा केंद्रावर आयोजित करण्यात आलेली आहे. तर यासाठी आपण हॉल तिकीट म्हणजेच प्रवेशपत्र आपण 14 ऑगस्ट 2025 रोजीपासून आपल्या लॉग इनमधून डाउनलोड करू शकणार आहे. तर सर्वांनी या सूचनेची नोंद घ्यावी आणि आपापले हॉल तिकीट जे काय आहे ते 14 ऑगस्ट 2025 रोजीपासून डाउनलोड करून परीक्षा केंद्राची माहिती इथे घ्यावी. पुन्हा एकदा आपण बघूया किंवा नोंद घेऊया की 22/8/2025 ते 25/8/2025 ही दिनांक इथे दिलेली आहे परीक्षेची. तर मित्रांनो, ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर आपल्या चॅनलला किंवा आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि येणाऱ्या पुढील सर्व अपडेट्ससाठी जोडलेलं राहा आपल्या चॅनल माझा अभ्याससोबत. धन्यवाद मित्रांनो.